कधी कधी सामान्य जीवनाच्या मध्यभागी प्रेम आपल्याला एक परिखता देते. यश हे तुम्ही किती पैसे कमावता यावर नाही, लोकांच्या जीवनात तुम्ही केलेल्या फरकाबद्दल आहे. अंतःकरणाच्या कोमलतेसारखे कोणतेही आकर्षण नाही. वर्ण महत्त्वाचे, नेतृत्व चारित्र्यातून उतरते. जीवन म्हणजे सुखाची शय्या नसून एक समरभूमी आहे. अनुभव शिकवणारं संकटाइतकं कोणतंही मोठं विद्यालय नाही. माणसाची खरी योग्यता त्याला त्याच्या बुद्धीमुळे प्राप्त होते. माणूस प्रयत्नवादाने सर्व काही करू शकतो. कधी कधी प्रवाहाविरुद्ध पोहत जाण्याचे धैर्य दाखविले पाहिजे. स्वातंत्र्य हे सर्वोच्च जीवनमूल्य आहे. कटू अनुभव कधीच वाया जात नाही. समता, स्वातंत्र्य आणि सहानुभूती यानेच व्यक्तिविकास होतो. स्वातंत्र्य हा सर्वांचा कधीही नष्ट न होणारा जन्मसिद्ध हक्क आहे. हळवेपणा बाजूला ठेवा, वास्तवाला सामोरे जाण्याची तयारी ठेवा. कोणत्याही गोष्टीची फक्त इच्छा असून उपयोगी नाही, तर दीर्घोद्योगी वृत्ती हवी. भाकरीच्या भुकेपेक्षा प्रेमाची भूक दूर करणे अधिक कठीण आहे. चांगल्या गोष्टीचा मार्ग हा नेहमीच अरुंद असतो. खेळातील आनंद हे शिक्षणाचे एक सामर्थ्यशाली असे साधन आहे. जेव्हा आपली मने स्वतंत्र होतील तेव्हाच आपण कोणत्याही बंधनातून मुक्त होऊ. कृती म्हणजे अस्तित्वाचा आरंभ होय. मोती जशी शिंपल्याची निर्मिती आहे तशी कला समाजाची निर्मिती आहे.
प्रत्येक गोष्ट प्रवाही असते, ती सतत बदलत असते. दुःख पेलावे कसे, पुन्हा जगावे कसे हे जीवनरूपी शाळेतच शिकावे. संपत्तीचा अमर्याद संचय करू नका. परिवर्तन हे काळाचे लक्षण आहे. भीतीने घाबरून जाऊ नये, कारण भयभीत मनुष्याजवळ भये शीघ्रतेने येत असतात. माणसात हक्काची भावना निर्माण झाल्याशिवाय कर्तव्याची भावना निर्माण होऊच शकणार नाही. दूरदृष्टीचा मनुष्य येणाऱ्या प्रत्येक प्रसंगासाठी सज्ज असतो. मानवी जीवन हे नेहमी भावी अस्तित्वाच्या आशेने उजळले पाहिजे. फार यातना सोसल्या की माणूस कडवट होतो आणि कडवटपणामुळे बौद्धिक समतोल बिघडतो. काम फत्ते व्हायचे ते हातांनी, बातांनी नव्हे. धैर्यवान लोक मशालीप्रमाणे असतात. माणूस योग्य मार्गाने गेला व त्याच्यात तळमळ असली तर सर्व अडचणींवर तो मात करतो. जोवर तुमची स्वतःवर श्रद्धा नाही तोपर्यंत तुम्ही ईश्वरावर खरी श्रद्धा ठेवू शकणार नाही. दया ही अशी भाषा आहे की जी बहिऱ्यालाही ऐकायला येते आणि मुक्यालाही समजू शकते. बुद्धिमान लोक कधीही आपल्या नुकसानीवर रडत बसत नाहीत, तर आपल्या कमतरतेवर उपाय करण्याचा प्रयत्न करतात. जर व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला असेच पाहायला मिळतील. Thank you.